आपण आज नव्याच किचनमध्ये पाहणार आहोत अतिशय पौष्टिक आणि थंडगार असं फ्रूट कस्टर्ड रेसिपी. तर चला मग आपण पाहूयात फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी लागणारे साहित्य व ते बनवण्याची पद्धत. सर्वात अगोदर कढईमध्ये एक लिटर दूध गरम करून घेणे. मग त्यानंतर त्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणे. पंधरा मिनिट अशा प्रकारे तुम्ही दूध मध्यम आचेवर हलवून व गरम करून घेणे. अशा प्रकारे एकाच दिशेने दूध हलवणे जेणेकरून दूध लवकर गरम व घट्ट होईल. मग दुधाला उकळी आली की मग त्यामध्ये तीन चमचे साखर टाकून व्यवस्थित मिसळून घेणे. अशा प्रकारे थोडा वेळ दूध मिसळल्याच्या नंतर एक वाटी थंड दुधामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकून व्यवस्थित मिसळून त्याचं कस्टर्ड मिल्क तयार करणे. त्याला व्यवस्थित मिसळणे अशा प्रकारे जेणेकरून गाठी तयार होणार नाहीत. कस्टर्ड मिल्क पाहू शकता तुम्ही बनून तयार आहे. अशा प्रकारचं कस्टर्ड मिल्क बनवून घेणे. नंतर दुधाला हळूहळू हलवून घेणे एक उकळी येईपर्यंत आणि त्यामध्ये थोडं थोडं करून कस्टर्ड मिल्क टाकत टाकत दूध हलवणे. अशा प्रकारे कस्टर्ड मिल्क ॲड करणे, डायरेक्ट नाही टाकणे. तर तुम्ही पाहू शकता. नंतर मग दुधाला आणि कस्टर्ड मिल्क ह्या दोन्हीला पाच मिनिटं मिसळून घेणे जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होईल.
तुम्ही पाहू शकता दुधाचा कलर हळूहळू बदलतोय. अशा प्रकारे दुधाचा कलर होतोय. नंतर नंतर पंधरा मिनिट दुधाला असंच गरम करून घेणे. दुधाला व्यवस्थित उकळी आली की त्यामध्ये इलायची पावडर टाकून घेणे. इलायची व्यवस्थित मिसळून घेणे आणि नंतर मग त्यामध्ये इलायची व्यवस्थित मिसळल्यानंतर इलायची व्यवस्थित मिसळल्यानंतर त्यामध्ये सुकामेवा टाकून घेणे. सुकामेवा दहा मिनिट शिजवून घेणे आणि मग ते व्यवस्थित शिजल्यानंतर त्याला व्यवस्थित हलवून घेणे आणि मग गॅस बंद करून टाकणे. आणि आपण हे बनवलेलं कस्टर्ड मिल्क थंड करून घेणे.
हे व्यवस्थित कस्टर्ड मिल्क थंड झाल्याच्या नंतर मग एका कटोरीमध्ये कस्टर्ड मिल्क टाकून घेणे आणि नंतर मग आपल्याला आवडणारी कुठलीही फळे कापून घेणे. मी डाळिंब, चिकू, सफरचंद आणि द्राक्ष कापून घेतलेत. आणि नंतर मग एक एक करून सर्व फळे कस्टर्ड मिल्कमध्ये टाकून घेणे. अशा प्रकारे पूर्ण फळे कस्टर्ड मिल्कमध्ये टाकून घेणे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर किती सुंदर दिसतोय आपली फ्रूट कस्टर्ड रेसीपी. नंतर मग हे कस्टर्ड मिल्क दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणे आणि नंतर मग त्याला व्यवस्थित थंड होऊ देणे. दोन तासानंतर ते कस्टर्ड मिल्क बाहेर काढणे. तुम्ही पाहू शकता दोन तासानंतर कस्टर्ड मिल्क किती सुंदर दिसतोय आणि थंडगार सुद्धा झालेला आहे. नंतर मग बाउलमध्ये कस्टर्ड मिल्क घेऊन तुम्ही टेस्ट करू शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी फ्रूट कस्टर्ड रेसची रेसिपी? तुम्हाला आवडली तर तुम्ही पण ह्या उन्हाळ्यामध्ये ही फ्रूट कस्टर्ड मिल्कची रेसिपी नक्की बनवा.
ही रेसिपी थंडगार आणि पौष्टिकसुद्धा आहे. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.